Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
या ठिकाणी आता ऊसाची तोड आपली चालू आहे 86-032ची आणि तुम्ही बघू शकता की मोळ्यावर मोळ्या जवळजवळ पडलेल्या आहेत. चांगली साईज ऊसाची झालेली आहे. एका ऊसाची जवळजवळ 4 कांड्या पडत आहेत. 4 तुकडे करावा ऊस तोडीवाल्यांना करावे लागत आहे. पूर्ण वेळ देऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने शेती केली तर 100% नोकरीपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात आणि मिळत आहेत. मी आज तुम्ही बघताय मला जवळजवळ 2 एकरातून 200 जवळजवळ 40-41 टन या ठिकाणी ऊसाचं उत्पन्न मिळालं. त्याचं जर पैसे सगळे काढले तर 6, 6.5, 7 लाखापर्यंत या ठिकाणी मला 2 एकरातून उत्पन्न मिळालं. खर्च माझा 2 लाख झालाय. एकरी 1 लाख रुपये खर्च केलाय मी. असं 2 एकराचा 2 लाख रुपये खर्च वजा जाता मला 4.5-5 लाख रुपये वार्षिक या ठिकाणी ऊसातून मिळाले.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
नमस्कार, माझं नाव रणजित अरविंद पाटील, राहणार विटा, जिल्हा सांगली, तालुका खानापूर. माझ्या या ठिकाणी 2 एकर 86-032 ऊस आहे. याचे सुरुवातीला 2 वेळा उभी आडवी नांगरट केलेली आहे. त्यातनं नंतर घरातील शेणखत खताचा वापर केलेला आहे, थोडे कोंबडी खताचा वापर केलेला आहे आणि 86-032 रोपांची लागवड या ठिकाणी केलेली आहे. आज 17 महिन्याचा ऊस आहे. जवळजवळ 50 कांड्यावर काही 48 कांड्याचा ऊस आहे. 221 टन एकरी ऊस आमचा या ठिकाणी गेलेला आहे कारखान्याला. या ऊस शेतीसाठी ग्रीन हार्वेस्टिंगचे आपले शितोळे साहेब यांची बर्वे साहेबांचे खताचा वापर या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी कधी ऊसाचं उत्पन्न येत नव्हतं, पण स्वर्गवासी माननीय अनिल भाऊ यांनी टेंभू योजनेचे पाणी आणल्यापासून शेतकऱ्यांना या ठिकाणी ऊसाचे उत्पन्न मिळत आहे आणि ते चांगल्या पद्धतीनं मिळत आहे. या ठिकाणी पाणीचा कधी सोर्स नव्हता. विहिरींना पाणी असायचं म्हणजे थोडकं शाळू, बाजरी, गहू याशिवाय काही तिथं पिकत नव्हतं. पण स्वर्गवासी अनिल भाऊंनी टेंभू योजनेचं पाणी आणल्यापासून या ठिकाणी ऊसाचं शेती आम्ही करायला लागलो.
अजूनही काही ऊस शेतकरी आहेत, त्यांना साधारण 1 टनाला पण ॲव्हरेज पडत नाही, तर त्यांना काय सल्ला द्याल?
नाही, ऊस शेती आपण बारीक लक्ष देऊन जर व्यवस्थित केली, वेळोवेळी खतं, औषधं, आणि आम्ही या ठिकाणी नेचर केअर फर्टिलायझर कंपनीची पूर्ण खतं वापरलेली आहेत आणि जवळजवळ गुंठ्याला 3 टनाचा ॲव्हरेज पडलेला आहे. त्यामुळं ऊसातनं खूप उत्पन्न आहे. असं नाही की उत्पन्न मिळत नाही. फक्त लक्ष देऊन ते पूर्ण वेळ देऊन केलं पाहिजे.
एकरी किती उत्पन्न अपेक्षित आहे तुम्हाला मिळते आता?
एकरी जवळजवळ 121 टन मला उत्पन्न मिळालंय. म्हणजे अपेक्षेपेक्षा मला चांगलं उत्पन्न मिळालं, जास्त मिळालं. हे शेती मी सकाळी लवकर उठून येते, इकडे शेतात येऊन शेती पूर्ण बघून नंतर सायंकाळी शेतात येतो आणि पूर्ण लक्ष देऊन शेती करतो. आमची बैले आहेत, शर्यत बैलगाडी शर्यतीची बैले आहेत. या ठिकाणी परवा पुसेगावला हिंदकेसरी मैदान झालं, त्या मैदानामध्ये 1200 गाड्यामध्ये आमच्या बैलाने 9वा क्रमांक पटकावला आणि बैल हिंदकेसरी झाला. जेव्हा बैल, आमच्या बैलाचे नाव जीवा आहे.
अनेक जण युवक नोकरीच्या मागे लागतात, ती शेतीकडे वळत नाहीत, पण तुम्ही शेतीकडे देखील चांगलं उत्पन्न काढून दाखवून दिले, तर त्यांना काय सांगाल?
युवकांना माझं एकच सांगणं आहे, पूर्ण वेळ देऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने शेती केली तर 100% नोकरीपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात आणि मिळत आहेत. मी आज तुम्ही बघताय मला जवळजवळ 2 एकरातून 200 जवळजवळ 40-41 टन या ठिकाणी ऊसाचं उत्पन्न मिळालं. त्याचं जर पैसे सगळे काढले तर 6, 6.5, 7 लाखापर्यंत या ठिकाणी मला 2 एकरातून उत्पन्न मिळाले.
खर्च किती झाला साधारण?
खर्च माझा 2 लाख झालाय. एकरी 1 लाख रुपये खर्च केलाय मी. असं 2 एकराचा 2 लाख रुपये खर्च वजा जाता मला 4.5-5 लाख रुपये वार्षिक या ठिकाणी ऊसातून मिळाले.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.